Maharashtra राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने फेब्रुवारी मार्च 2016 मध्ये होणाऱ्या 10वी आणि इयत्ता 12वीच्या परीक्षांचे वेळापत्रक जाहीर केले आहे. यंदाही कॉपीमुक्त वातावरणात परीक्षा घेण्याचे शिक्षण मंडळांचे नियोजन आहे. विद्यार्थी आतापासूनच अभ्यासावर जोर दिल्यास ही परीक्षा कठीण जाणार नाही. परीक्षा केंद्रातील उपद्रवी विद्यार्थ्यांवर सीसीटीव्ही कॅमेराची नजर राहणार आहे. 12वीची परीक्षा 10 फेब्रुवारी ते 18 मार्च आणि 10वीची परीक्षा 20 फेब्रुवारी ते 18 मार्च दरम्यान होणार आहे. कॉपी रोखण्यासाठी यंदा कडक पावले उचलली जाणार आहे. सीसीटीव्ही, पिण्याचे पाणी, स्वच्छतागृह, संरक्षण भिंत, सोयी सुविधांचा अभाव असणाऱ्या केंद्रासह गेल्या वर्षी कॉपीमुक्तीचा फज्जा उडवणाऱ्या केंद्राची मान्यता रद्द करण्यात येणार आहे. 10वी व 12वीच्या परीक्षेला कोणत्याही प्रकारचे गालबोट लागणार नाही. या ठिकाणी शिक्षण विभागाकडून आगामी काळात बैठक घेण्यात येणार आहे. कोणत्याही परीक्षा केंद्रावर अनुसूचित प्रकार आढळून आल्यास पर्यवेक्षक व मुख्याध्यापकांवर जबाबदारी निश्चित केली जाणार आहे. त्यामुळे खबरदारी घ्यावी लागणार आहे. परीक्षा संपताच तपासणार सीसीटीव्ही कॅमेराचे फुटेज. 10वी व 12वीच्या परीक्षेत कोणत्याही प्रकारचा गैरव्यवहार खपवून घेतला जाणार नाही. प्रत्येक केंद्रावर सीसीटीव्ही कॅमेरे बसविण्याचे निर्देश देण्यात येणार आहे. परीक्षा संपल्यावर फुटेजही तपासण्यात येणार आहे. या माध्यमातून सत्यतेची पतपडताळणी केली जाणार आहे. परीक्षेदरम्यान केंद्रावर गैरवापर घडल्यास कारवाई होईल. भरारी पथकही तैनात. यंदाही परीक्षा सुरळीत पार पडावी यासाठी नियोजन राहणार आहे. शिवाय भरारी पथकही तैनात करण्यात येणार आहे. सीसीटीव्ही कॅमेरा बसविण्यासंदर्भात यापूर्वीच मुख्याध्यापकांना निर्देश देण्यात आलेले आहे. त्यानुसार परीक्षा केंद्राचे नियोजन सुरू करण्यात आले आहे. बैठक घेऊन मुख्याध्यापकांना मार्गदर्शन केले जाईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.